जास्त येऊन दिलं असतं हे.
अरे ऐक दादू शिकलं.
का नको दादू नको साहेब, तुम्ही काय तुम्हाला आम्ही काय म्हणतो ऐका तुम्ही.
दोन ऐ- ऐकून घे रे दादू. ऐकून
वेगळी चालू दिले फक्त.
आपण काय हे इलेक्शन ते हे करावं.
काय नको, मी काय म्हणतो, तुम्ही काय आला काय कशा पाहिला?
फक्त लोकांना मतदान कसं करायचं?
काय नको लोकांनी मतदान करणं. आज आम्हाला आरक्षणच नाही आणि मतदान काय करायचं?
करायला लोक
तुम्हाला मतदान करायचं.
आम्ही मग कार्डच मोडून टाकले ते आमचे कार्ड नाही, मतदान बी नाही आम्ही करणार.
आमच्या गोकुळामध्ये आम्ही मतदानच म्हणतो, आम्ही जाणारच ना हो. आमच्या घरी घरात ऐंशी मतदान आहे पाटलेवाड्यात. सरपंच करणार कोणाच करणार, मतदानच करणार ना आम्ही. एवढे दिवस झाले इलेक्शन. धन्यवाद तुमचे, तुमचा आभार.
ऐकत ती बरं का मग किती झाली.
तुमच्या पाया पडताव, तुम्ही बी जावा, तुमच्या आम्ही तुम्हाला शब्द चुकवत
सांगा तुम्ही आम्हाला.
तुम्ही तो- आमचं पोलिटिशियनला लय सहकार्य, तुमच्या पाया पडून सांगताव आम्ही तुम्हाला वाकडं, तुम्ही आम्हाला वाकडं बोलणार.
बहिष्कार टाकणार आहे ते मतदानावर. हे काय
मतदानाचं मतदानावर बहिष्कार टाकायचा ती विषय वेगळा आहे हो.
पण नकोच गावाची असली प्रचार नको. ही मतदान दाबायचं करते लोकांनी, लोक लय शान जाईल ती. आधी आरक्षणाचा विषय बघा.
जनजागृती आहे ना, मतदान कसं करायचं हे जनजागृती आहे. बरोबर आहे.
होय की नाही? बरोबर आहे.
पण त्या गोष्टीपर्यंत जायचं नाही तर जनजागृती करायची गरज नाही असं माझं म्हणणं आहे.
तुमची इच्छा असं आम्ही काही फोर्स करणार नाही तुम्हाला, जाऊ द्या.
हा. हा चालतं, जाऊ दे, वळवा वळवा जाऊ, दुसऱ्या गावात करून दिलं तिथं करा.
सरपंचाचं तेवढं हे करून घ्या, घेऊन घ्या.
काय लिहून?
नाही, फक्त एवढं आलते बाबा इथं भेट देऊन गेले होय.
काय फोटो काढून नाही की तुम्ही आलेले आहेत गावात ग्रुप
लोट कॅम्पवरून फोटो काढा तुम्ही.
रोड कॅम्पवरून फोटो काढा की यांचा. हा गावात आलतो सरपंच गावात जागेवर नव्हतं म्हणायचं.
आमचं काय हे नाही तुम्हाला की फोर्सच करून हेच करावं बाबा. फक्त ह्यांचं काम काय माहिती पुरवण्याचं.
बरोबर आहे, जनजागृती करण्याचं काम आहे, पण जनजागृती करायची गरजच नाही. जनजागृती करायची गरजच नाही.
आता त्यांचं काम ते करणारच ना.
नाही नाही, तेच काय शासकीय कर्मचारी
काल बी आलते एक जण ती अजित पवार गटात आले म्हणले आमचा बूथ सर्वे करा. मी म्हणलं बाहेर रस्त्यावर, अजित पवार बिवार बाहेर रस्त्यावर.
मी तर टिकल नाही सांगत, त्या माणसानं तुमचा माणूस इथं आलं डिझेल टाकून पिटून जाणार ह्या भाषेत
पक्षविषय काय नाही.
सरकारच नाही पण झोपलंय म्हणजे आमचा माणूस आज आठ दिवस नऊ दिवस झाले उपाशी आहे. मग ती सरकारच पाहिजे बसलंय, आमच्या पास बसलंय. आम्ही काल चार दिवस उपाशी मरत होतो. ह्या मॅडमने आज एक रा- रस्ता गावात आला म्हणून आम्हाला उठील काय माझं वाटायला लागले.
आता मी चालायला हा लय म्हणजे अंग आहे, तोवर त्याचा घेऊन आलो.
हे आपल्या गावात नाही कुठं.
कुठे होऊन दिलं आम्हाला माहिती आहे, आम्ही बघतोच की फेसबुक.
नाही, पानगाव नाही का? चला, पानगाव
नका नका कुठंच नका हे गाव
नाही, आपल्याला करून द्यायचं नाही, विषय भाग वेगळा आहे त्याचा. त्याचा काय नाही जाईल मागं. त्याचा काय विषय?
मॅडम तसं तर मॅडम
आ, कोणाला करण्यात लोक मतदान जनजागृती करायला गरज नाही, कुठल्याही पक्षाला जाऊ द्या, सा- साऱ्या माणसाला जाऊ द्या,
नोटाला जाऊ द्या,
काय करायचं करू द्या, फक्त एक हे मशीन कसं हे करायचं लोकांना दाखवण्यासाठी.
आपण म्हणतोय हो, पण ते कलेक्टरने टास्क दिला असतो, कलेक्टरने सांगितलेलं आहे.
अहो लोक ईव्हीएम मशीन बंद पाडा म्हणून चालू आणि तुम्ही ईव्हीएम मशीन कसं चालू म्हणून चालू काय कळलं नाही.
काय मग आहे ते द्यायचं त्याच्यात.
अभिप्राय पण आम्ही
ईव्हीएम वर नको जाय, ह्या पेपरवर घ्यायचा म्हणून चालू प्रोसेस.
EVM नको ना सीएम नको. आमचा अभिप्राय आहे की मराठा विषय लवकरात लवकर मार्गी काढा आणि मग परत तुमच्या गावात सगळं घेऊन ये आमच्या गावात.
तुम्ही आम्हाला दावे
वीस एकवीस तारखेला जर आदेश न किंवा तुम्ही का अजून मशीन घेऊन या, बुलेट पेपर घेऊन या सांगा.
काय करायचं, आमचं सहकार्य आहे तुमचा हार बीर गुलाब आदल्या उडून तुमचं स्वागत चालूच इथं अख्खं गाव बोलवूनच.
हा, सांगावं लागत नाही मग काय.
हा निवांत आपलं संसार, तुम्ही बिराव घरी जेवायला खायचं निवांत झोपायचं.
काय सांगायचं आता काय आम्हाला आम्हाला
यावं लागतं कसं बोलतो
शासनाला सांगायचं येऊन जात नाही की
तुम्ही नाही करून दिलं तर ती दुसऱ्या गावाला जाणार.
लाडा येत नाही, जावंच लागणार तसं ते.
ऐक की, आम्ही आम्हाला काय गुढी गुढी का आम्हाला
ते आपल्याच गावात जातात, ही गावात घरी जाणार हे. पुढच्या गावात नाही ते.
जे त्यांचं काम आहे ते करणारच
काय गुढी सांगायचं
ते करणार,
हं.
आम्हाला
तुमचं काम आहे ते तुम्हाला करावंच लागणार.
आम्ही
आणि तुम्हाला काय आम्ही फोर्स नाही आणि कुठलं काय हे नाही.
काय गुढी का आम्हाला सुट्टी तर फिरायची काय गरज आहे का तात्या? ह्या बघ, ह्या बघ.
तुमच्या मताशी आमचं काही सुद्धा दुमत नाही, फक्त जे आहे.
गावाची नावं, मतदान केंद्राची नावं, नियुक्त केले कर्मचारी, हो का, लोकसभा मतदान जनजागृती मोहीम हो का? आपण मला कसं येईल बाबा, काय गरज आहे का आपल्याला सुट्टीचं एवढं हे करून?
मतदानाला बहिष्कार टाकायचा आणि ही कुठलं फिरी होता? मतदान बिदान काहीच नाही आता.
चला येऊ का तात्या?
चालतंय चालतंय.